गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा खोब्रामेंढा गावामधील प्राचीन मारुतीचं मंदिर या परिसरामधील प्रमुख श्रद्धास्थान आहे मानलं जातं आणि या मंदिरामधील मूर्ती दिवसेंदिवस वाढत जाते अशी आख्यायिका आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेल्या या मंदिराला दरवर्षी हजारो भाविक भेट देत असतात. रामनवमी आणि हनुमान जयंतीला या मंदिरात परिसराला जत्रेचं स्वरूप प्राप्त होतं. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आशिष अग्रवाल यांनी, पाहूयात.
गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्या मुख्यालयापासून अंदाजे पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेला खोब्रामेंढा येथील देवस्थान आणि सदर देवस्थान जे आहे ते मारुतीचं आहे आणि ते पुरातन कालापासून इथं आहे असे म्हटले जाते. मुख्य म्हणजे पिढ्यानपिढ्या जे आहेत ते इथं त्या हनुमंताची सेवा केली जात आहे. मुख्य म्हणजे आपण इथं बघू शकतो दरवर्षी इथं दर्शनासाठी जे आहे ते हजारो भाविक येतात व आपले नवस सुद्धा या मंदिरामध्ये घालतात. मान्यतेसाठी खूप प्रसिद्ध असलेले या देवस्थानामध्ये दरवर्षी हजारो नागरिक येऊन इथं नवस घालत असतात. गडचिरोली जिल्ह्याच्या कुरखेडा तालुका मुख्यालयापासून अंदाजे पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेला खोब्रामेंढा येथील मारुतीच्या देवस्थान आणि या मारुतीच्या देवस्थानामध्ये नागरिकांची खूप मोठी श्रद्धा दडली असल्याचे दिसून येत आहे.
भाविका आता नवसही आणतात, तख्खही आणतात, लग्नही आणतात, सर्वच आणतात. नाही मानते ते ते वस्तू आणतात. नोकरी मागतात, नोकरीचे आणतात. आम्ही त्या दादा दादाच्या पा पिढीमध्ये पासून आम्ही येते थोडा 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 झाड झूड खेळून आज याच्या आजाचा तर तेथून आम्ही आता येते देवापाशी सहकार्य करत आहोत.
आणि बहुत सारे संख्या येतात लोक. हनुमान जयंती, रामनवमी असा उत्सवाला बहुत दूर दूरचे मंडळी येतात. असे बहुत बरेचसे लोकांना केव्हा केव्हा भोजन व्यवस्था नाही राहत, त्यामुळे भोजन व्यवस्था पण करल्या जाते. सफाई, पाणी पुरवठा वगैरे सगळं सगळेच नियोजन तयार केले जाते.
मी गोंदिया जिल्ह्याचा रहिवासी आहे. इथे आल्यापासून मला समाधान वाटते. बहुत भक्त लोक येतात आणि दर्शन घेऊन जातात. कमीत कम पाच दहा हजार लोक काल्या दिवशी येतात, रामनवमी दिवशी. त्याच्यामुळे मला समाधान वाटला आहे. त्यामुळे मी इथेच आठ दिवस झाले इथेच आहे.
इथं आपण बघू शकतो की अशा प्रकारे जो मूर्ती आहे त्यामध्ये खूप प्रचंड अशी वाढ झालेली आपल्याला दिसून येत आहे आणि आज पण या मूर्ती पूजेकरिता या देवस्थानामध्ये.
मध्ये हजारो नागरिक दरवर्षी भेट देतात, दर्शनासाठी येतात व एक निसर्गरम्य वातावरणात असलेला हा जो देवस्थान आहे, बाजूलाच एक इथं खूप मोठा पहाड आहे आणि त्या पहाडीमध्ये सुद्धा एक तलाव असल्याची माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. तिथं सुद्धा एक पुरातनकालीन शिव मंदिर आहे, तिथं सुद्धा नागरिक दर्शनासाठी जातात. आणि मुख्य म्हणजे खोब्रागडी नदीचा उगम जो आहे तो सुद्धा याच मंदिर परिसरातून झालेला आहे आणि लोकांच्या श्रद्धास्थान असलेल्या या खोबरा मेंढाच्या देवस्थानामध्ये दरवर्षी हजारो नागरिक भेट देत असतात. पुढारी न्यूजसाठी आशिष अग्रवाल, गडचिरोली.